राम राम मंडळी, स्वागत आहे गावरान चवमध्ये. मंडळी, आज आपल्याकडे आलेत पाहुणे आणि पहिल्यांदा तुम्हाला पाहुण्याची ओळख करून देतो. हे बघा, हे आमचे जयराम भाऊ शेळके आणि त्यांच्या वहिनी.
नमस्कार.
तर आज वहिनी आणि दादा आपल्याला भेटायला आलेत. तर मंडळी, त्यांच्यासाठी एक खास रेसिपी आपल्याला बनवायची आहे. आणि खास म्हणजे काय, जयराम भाऊला आवडतो वडापाव आणि घरचा वडापाव नेमका कसा होतोय वहिनी बनवून दाखवणार आहे तुम्हाला.
<laughs>
तर गावाकडचा गावरान चवीचा आणि विशेष म्हणजे शेतातला वडापाव आहे. आपण नेहमी गाड्यावरचा, हॉटेलमधला वडापाव खाल्ला असेल, पण शेतकऱ्याच्या शेतातला वडापाव नेमका कसा होतो आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहेत. आणि दादा आणि वहिनीला आज आपण वडापावरच वाट लावणार आहेत. मंडळी, चालता चालता आले होते, म्हणलं चला दादांचं आणि वहिनीचं आपल्या चॅनलवरती आज स्वागत आहे. दादा, खरंच भारी वाटलं आम्हाला बी.
आज विशेष म्हणजे का आलोत, कारण आज आपल्या गावरान चवचे सर्वेसर्वा ज्ञानदेव भाऊंचा आज जन्मदिवस आहे आणि विशेष म्हणजे या जन्मदिवसाचं औचित्य आणि गावरान चवच्या या सेटअपवर आम्हाला फार दिवसापासून येण्याची वाट बघत होतो. आज तो योग जुळून आला, त्याच्यामुळे भाऊंना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी, पहिली गोष्ट तुम्हाला एक अजून सांगतो महत्वाची.
आमच्या
यापूर्वी पण एका व्हिडिओमध्ये आम्ही भेटलो होतो, पण कदाचित तो गावरान चवला टाकला होता का नव्हता माहित नाही. जयराम भाई आणि मी मित्र आहेत, क्लासमेट. म्हणजे आम्ही D.Ed सोबत केलं, 12वी नंतर आम्ही सोबत शिकलो. आणि वहिनी आणि सोनाली दोघं मैत्रिणी आहेत.
दोघी पण एका वर्गात आहेत.
त्या दोघी एकाच वर्गातल्या आता मला वाटतं 5वी 6वी पासून एकत्रित त्या 12वी पर्यंत शिकल्यात. म्हणजे असं आमचं एक योगायोग आहे हा. आणि आज आम्हाला भेटायला आले त्याबद्दल खरंच आनंद वाटतोय.
भाऊंना जन्मदिवसानिमित्त हे छोटंसं बागायतदार, हा बागायतदार आहे, आमच्याकडे बागायतदार म्हणतो आम्ही याला, गमजा बागायतदार.
सवय आहे मंडळी, बीड म्हणलं का.
आणि ही ओळख आमची ओळख आहे, त्याच्यामुळे भाऊंना जन्मदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद,
त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि वहिनींना पण, त्यांना दोघांना पण खूप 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 आमच्या दोघांच्याकडून शुभेच्छा.
शुभेच्छा.
आता आम्ही वडापाव खाण्यासाठी फार आतुरलोत, सकाळपासून फक्त चहावर भागितलंय सर, तर आता तुम्ही आम्हाला लवकर वडापाव काय आहे ते खाऊ घाला.
तर मंडळी चला, चूल पेटायला मी मदत करतो. बाकीचं साहित्य वगैरे आता आपण बघून घेऊ काय काय वडापावला साहित्य लागत आहे ते. चूल पेटायला मी मदत करतो जरा. तर मंडळी बघूयात आपण आता काय काय साहित्य घेतलंय.
एक कांदा घेतला आपण कापून, हे थोडीशी मोहरी घेतली, थोडे जिरे घेतले, तर ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात थोड्याशा, ही अद्रक आणि लसूण पेस्ट आहे, हे थोडा लसूण घेतलाय, हे लाल तिखट घेतलंय आणि ही थोडीशी आपण हळद घेतली, ही कोथिंबीर घेतली आणि थोडासा कढीपत्ता घेतला आणि हे की आपण एवढं बेसन पीठ घेतलंय. ह्यात आपल्याला आता थोडं मीठ टाकायचंय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आज वहिनीचा पण शुभ हात लागला आपल्या रेसिपीला. मंडळी, लवकरच वहिनींचं पण एक नवीन चॅनल येणार आहे.
घरच्या डाळीचं पीठ आहे सोनाली.
थोडीशी हळद टाकायची.
हो. ते पातळ होते ना वरती बरोबर.
आपल्याला हे पीठ जास्त घट्ट नाही करून घ्यायचं, थोडं पातळच करायचंय. हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, ह्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. चांगलं पीठ आपलं मिक्स झालंय.
आता सोनाली थोडा वेळ आपण झाकून ठेवू, म्हणजे मस्त भिजन ते पीठ आणि मग थोड्या वेळाची त्याची मस्त भिजल्यानंतर छान वडापाव बनतील.
आपला इकडचा मसाला तयार होईपर्यंत आपण हे बटाटे शिजायला टाकले, तर आपण हे 10 बटाटे शिजून घेतले. तर आपले बटाटे शिजलेत, आता आपल्याला आता खाली उतरून घ्यायचे.
तर मंडळी, आता तुमच्या वहिनीने त्या मसाला बनवत्यात, तोपर्यंत आपण त्यांना थोडी मदत करू. हे बघा, बटाटे शिजून झालेले आहेत. हे बटाटे जे उकडलेले बटाटे आहेत ते आपण साल काढून घेऊ त्याची. हे बघा,
हे निवडून घ्या.
नाही आता थोडेसे गार पण झालेत खाली काढल्यामुळं. पाणी गरम आहे, थोडी काळजीपूर्वक आपल्याला काढावं लागते ते.
पाणी फेकून द्यायचं का?
हा पाणी टाकून द्यायचं ते बटाटे शिजलेले.
ही प्लेट धरा, शिल्लकच आहे याच्यावर तुम्हाला सोडून टाकायला.
पातेला आता पाठीमागं ठेवू आपण, जरा सेफ जागेवर गरम आहे.
पाणी येत टाकून.
हां, तर जयराम दादाला आजची रेसिपी मला नाही वाटत परवडेल म्हणून, पण काम करावं लागतंय. गावरान चवीचं खायचं म्हणलं की येऊन काम करावं लागतंय.
बरं आहे ना, उलट तुमचं मार्गदर्शनाखाली शिकलेलं कधी भेटून व्हिडिओच्या समोर शिक्षण घेणं फार.
शिकायला भेटते.
तर मंडळी, अजून एक ओळख सांगतो तुम्हाला. आम्ही D.Ed सोबत राहिलो ना, त्यावेळेस आम्ही स्वयंपाक बनवायचा प्रयत्न करायचो. भाकरी भात वगैरे बनवायचो.
सर पहिल्यापासून नंबर 1 स्वयंपाक करतात.
तर मंडळी, आम्हाला नेहमी श्रेय देऊन खायचा आनंद जयराम दादानी घेतलेला आहे. <laughs> तर
मला खरं काही यायचंच नाही, पण शिंगटे सरांना योगायोगानं ताई नव्हती, त्याच्यामुळे शिंगटे सरांना घरी पण लहानपणापासून
तुम्ही कम बसलात
चला आपण मिरच्या ते कुठून घेऊ.
ते अक्काला स्वयंपाकात ते मदत करायचे आणि अक्कांच्यामुळेच त्यांना पण स्वयंपाक येत होता. म्हणजे वितीन पुरणपोळीचा पण स्वयंपाक शिंगटे सरांकडून मी खाल्लेला. आणि हळूहळू हळूहळू शिकलो त्यांच्याकडून तसं.
काही बी आमचं असं आहे की काही पण ट्राय करायचं.
<laughs>
तर हे बघा, आता मी हे साल काढून घेतो माझ्याकडे.
तोपर्यंत आपण हे मसाला बनवून घेऊ. तर मिरच्याचे देठे काढून घेतलेत आणि मिरच्या मीठ कुटून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यात मिरच्या टाकल्यात आपण, ते थोडा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर हे मिरच्या पटकन बारीक होतात. आता हे आपल्याला कुटून घ्यायचे.
स्वयंपाक करायचं. छान शिजलेत बटाटे बरं का.
मस्त शिजले
एकाच ताटात काढायला पाहिजे होते.
खरंच. गावरान चवर वडापाव खरंच गावरानच राहणार बरं, शेतातलं वातावरण आणि ते.
मिरच्या कुटून घ्यायच्या झाल्या आता, हे आता आपण काढून घेऊ. आता कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची.
तर मंडळी हे बघा, आता बटाटे आपण सगळे ह्याच्यावरचे सालपट काढून घेतलेत. आता ह्याला आपण बारीक कुस करायचं, असं एकदम शिजलेले इथं. हे बघा, हां, हे असं आपण गरम आहेत थोडे.
कुस करू लागू तुम्हाला.
हे तुम्ही त्या आपण ठेचा ज्याने बनवतो ना त्यांनी पण बारीक करू शकतात, पण हे चांगले शिजलेले त्यामुळे मी हातानेच केलेत.
तुझं ऐक वाटायचं असं वाटायचं आहे
आणि आपलं गावरान चव आहे त्यामुळं कसं आहे जरा गावरानच आहे सगळं.
ठीक आहे, मी आणलं.
आता बटाटे आपलं बारीक करून झालाय. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण कढईवर मांडली, कढई गरम करून घ्यायची आणि त्यात तेल ओतायचं.
मंडळी जशी सुकी भाजी करतात ना त्या पद्धतीने आता ही सुकी भाजी करायची बघा. आता हे देतो मी सोनालीला, आपली मदत झालेली बघा आता. आणि थोडं लय बारीक नाही केलं, थोडं आपण मोठं मोठं ठेवलंय कारण ते शिजलेले आहेत बटाटे चांगले.
कढई गरम झाली, त्यात आपल्याला तेल ओतून घ्यायचे. आता
तर मंडळी गावरान चवीचे वडापाव होणार आहेत बघा. हे बघा बटाटे एकदम छान असे तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी सगळा मसाला बघा, लसूण अद्रक पेस्ट घेतलेली, कांदा वगैरे सगळा मसाला तयार झाला आहे. चुलीवर कढई ठेवली, तेल गरम झालंय आता. मंडळी तुमच्या दोन्ही वहिनीलाही सुगरण आहेत बरं का. जयराम दादाकडे जेवढ्या जेवढ्या वेळेस गेलोय ना काही ना काहीतरी पदार्थ खाऊन आल्याशिवाय राहत नाही.
तेल गरम झालंय आता आपलं, त्यात आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी तडतडली, त्यात आपल्याला मिरची टाकून घ्यायची.
वाव, खमंग वास सुटलाय बघा.
त्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात आपल्याला अद्रक आणि लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद मिक्स करून घ्यायची चांगली. त्यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकलाय मी, हे चांगला मिक्स करून घ्यायचं.
हे बघा मंडळी, गावरान फोडणी तयार झाली बघा.
आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आता कट केलेली.
तर मंडळी बटाटा थोडं मोठं राहिलं होतं आपल्याकडून, त्यांनी बघा आता एकदम छान असं बारीक केलंय.
आता ह्यात आपल्याला हे लाल तिखट टाकून घ्यायचंय. लाल तिखट टाकून हे मिक्स करून घेतलंय मी. त्यात आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे. आता बटाटे टाकलेत मी, आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
अद्रक आणि लसूण टाकल्यामुळे खमंग असा वास सुटलाय बरं का मंडळी. हे बघा जयराम दादा पण आज आपल्याला काम करू लागतायत.
खायचंय ना मग सर, त्यामुळं आता.
मंडळी चुलीवरचा बटाटवडा आहे आज.
आता हे चांगलं मिक्स करून घेतलंय. ह्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. मिरच्यासोबत आपण थोडं मीठ कुटलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचंय. आता मीठ टाकलंय, आता मिक्स करून घेऊ. आता हे मसाला करून झालाय आपला. आता हे मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे ताटात आणि ह्या कढईतच तेल गरम करायचं.
खाली ठेवते थोडा वेळ. आता टाकायच्यामध्ये निघायला.
मंडळी 50% रेसिपी आपली झालेली आहे, भाजी तयार झालेली आहे आता बटाट्याची. आणि आता वरून काय पीठ लावून तळायचे. कढई पण मांडलेली आहे, तेल टाकायचं गरम व्हायला.
हा टाक, मी टाकते, थांबा पोळी.
तर आता आपण
कढई गरम झाली, त्यात आपण तेल ओतून घेऊ.
तो वडापाव तळायचे असल्यामुळे थोडं जास्त टाकावं लागणार आहे, भज्याला थोडं कमीच असतं.
हे मसाला गार झालाय आता, ह्याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे गोल गोल. ठीक आहे, असे बनायचे.
असे चपटे बनवून घ्यायचे.
माझ्यापेक्षा माहिती. आता हे वडे आपल्याला थोडे बारीकच ठेवायचे आहेत, कारण की तळले पाहिजेत व्यवस्थित. आकाराने थोडे छोटे ठेवले की तळतात. तर हे बघा मस्त वडे आपण आता केळीच्या पानावर ठेवलेले आहेत. तर मंडळी, हे शेतातलं वातावरण असल्यामुळं आणि शेतात रेसिपी केल्यामुळं एक चव अजूनच वाढते बघा. आपलं काम आज जाळ लावायचं काम आहे बघा. नेहमी आग लावायचं असतं, आज जाळ लावायचं काम आपल्याकडे. तर मंडळी, तेल आता गरम होतंय, वडे पण तयार करून ठेवलेत. आता नुसते तळायचे आणि खायचं काम. तर मंडळी, आमच्या ह्या गावाकडच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की कळवा बरं का, कारण तुमच्या एका कमेंटमुळं आम्हाला खूप प्रोत्साहन भेटतं आणि वाटतं की अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला पाहिजेत. त्यामुळं नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपलं मराठी माणसाचं चॅनल सबस्क्राईब करायला, शेअर करायला काय लाजायचं आहे का नाही. तर मंडळी सपोर्ट नक्की करा. तर हे बघा आता वहिनींनी छान असे गोळे बनवून ठेवलेत. आता हे वडे तळायचेत आपल्याला.
आता हे वडे आपले करायचे झाले तर तेल पण गरम झाले. आता आपण हे वडे सोडून घेऊ.
काढले दाखवायचं वडा सोडून बघू आपण. मी मागं सरकतो थोडं. झालं बरं का गरम, एकदम छान असे वडे होणार आहेत मंडळी. एक सोड. तेल चांगलं गरम झालंय ना, लगेच नको फुटत असेल नाही तर. हे बघा आता
आता हे बोला बोला बोला.
हे पलटून घ्यायचे, तर खाली चिटकले असतात बघा. वडे चिटकतात नेहमी जाड असल्यामुळं, त्यामुळे थोडे हळूहळू काढून घ्यायचे. हे बघा एकदम छान असे तळले. तर आता कसं आहे, ह्याची प्रॅक्टिस नसते ना रोज, त्यामुळे सोडताना थोडे काळजीपूर्वक सोडायचे. ते छान वडे होतात बघा. मग आता दोनला सुट्टं का येईल का सुट्टं? नसलं तर राहू दे. हे बघा छान तळलेत बघा, असे लालसर होऊ द्यायचे. आणि हे आधीच आपण तळसून घेतलेलं असतं सगळं पीठ वगैरे, पीठच म्हणतो ते आपले बटाटे, त्यामुळं काही जास्त आतमध्ये तळायची गरज नाही. वरून लालसर पण आला की काढून घ्यायचे. हे बघा मंडळी, आता
तळून घ्यायचे झाले तर हे आता आपण काढून घेऊ.
पाव तर मंडळी बघा हे वडापाव. आता असं झालंय मंडळी, नेहमीप्रमाणे तळून देता येतंय, शिजून देता येतंय, पण नेऊन देता येत नाही. आता गरम झालं असं वाटतं गरमागरम लगेच खायला पाहिजे, पण नाही, आता आपल्याकडे आज पाहुणे आलेले आहेत, त्यामुळे आपण काही गरमागरम खाणार नाहीत. हे बघा एकदम छान असे वडे तळून झालेले आहेत आणि हे गावरान चवीचे आजचे वडापाव आहेत.
आता हे सगळे वडे आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर
बस ते खाली बोले. काय करता मंडळी हॉटेलला? हे बघा शेतातले शेतकऱ्याचे गावरान वडापाव आहेत बघा हे. तर मंडळी आज वहिनीनी खूप मेहनत घेऊन आपल्यासाठी वडे बनवलेले आहेत आणि आज आपल्याकडे पाहुणे पण आलेले आहेत. जयराम दादा ते नक्कीच खुश होणार आहेत वडापाव खाऊन. वाव, तेल थोडं मिसळून घ्यायचं, वर ठेवा धरायचं लांब असं टाका बोटावर येऊ शकतो. बस,
दोघी जणी खातो मी
दोघी बहिणी बहिणी खा.
ले ओवी हे
वडापाव खाते.
वडापाव कोण कोण खाणार आहेत?
अंजनी मी.
अंजनी तू? बर बर बर, खा जा.
तर मंडळी वडापाव तयार व्हायला सुरू आहेत. तर जयराम दादाचं बाळ अंजनी आणि आमची हिंदवी दोघी बसून आता वडापाव खाणार आहेत. आता हिंदवी वडापाव घेऊन गेली आणि मस्त झाले असणार आहे टेस्टला. तर थोडंसं तळायचं राहिलं बघा, लगेच टेस्ट घेणार आहेत आपण आता. छान, आता गरज नाही घ्यायची.
हे तळायचे झालेत आपले, आता हे आपल्याला काढून घ्यायचे.
तर मंडळी हे बघा सगळे वडे आपले काढून झालेले आहेत तळायचे. तर आता आपल्याला मिरच्या तळायच्या त्याच्यामध्ये. आणि आता सगळी कंपनी वडापाव खायला बसलेली आहे. बसा, हे बघा आमचं हिंदवी बाळ पण आलंय, अंजनी बाळ पण आहे. आता अंजनी बाळ आणि हिंदवी बाळ इथं. बसा, आता सगळ्यांना खायचा आहे वडापाव. घ्या जवळून.
मिरच्या टाका लागले.
तर मंडळी हे बघा मिरच्या आपल्याला तळायच्यात. मिरच्या कधी बी तळताना अशी काळजी घ्यायची, ते वरती ठेवायच्या आणि अशा थोड्याशा बुडून घ्यायच्या.
गावाचा.
बस. हे बघा, आपण मिरच्या छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. त्याला मीठ टाका सोनाली थोडं.
पावते.
मंडळी, या एकदम छान अशी वडापावची रेसिपी झालेली आहे आणि गरमागरम रानात बसूनच वडापावचा आस्वाद घ्यायचा आहे. सोबत मिरची पण खायला आहे. तर मंडळी, छान अशी वडापावची रेसिपी झालेली आहे आणि हे बघा, गरमागरम वडापावचा आम्ही आस्वाद घेतोय. कसं काय झाली टेस्ट?
एकच नंबर झाले सर. लेकर पण खायला लागले मस्त पैकी.
तर मंडळी, खरंच गावरान चव म्हणजे गावरानच चव आहे खरंच. ही शेतातली चव आहे आणि गावरानी मिरची पण गावरानी बघा.
नाही, वहिनीच्या हाताला लय चव आहे आणि तुमच्या पण सर हाताला चव आहे.
या खायला आपल्याला खरं तर ह्या दोघांमुळे आज वडापाव खायला भेटलाय.
मंडळी एकच नंबर झालाय. गावरानचं वर जे स्वप्न होतं ना आमचं ते आज पूर्ण झालं. आम्ही आज वडापाव खाल्लाय गावरान पद्धतीचा. सरांचा जन्मदिवस आहे आज आणि त्या जन्मदिवसाच्या कसली मेजवानी पाहिजे आम्हाला यांच्याकडून अजून. पार्टी तो बनते, झाली पार्टी. आता एकदा बघा तुम्ही वहिनीला आणि त्यांना विचारून.
कसं काय चव?
माझे हे वडापाव
मस्त झाले.
वडापाव
लय छान लागतंय.
बाळांना विचारा, जवळ घ्या, कसं झालंय
छान छान.
त्यांना सांग. गावरान चवचा वडापाव एक एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
वा वा वा,
तुला असं करत सांग, एक नंबर मग.
एक नंबर.
शांत. बरं, खराब आहे, सॉरी.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा.
खूप छान झालेला आहे वडापाव. बाहेरचा खाण्यापेक्षा आपलं घरचं खा, गावरान खा आणि छान खा, स्वस्त राहा, मस्त राहा. मस्त झालेला आहे वडापाव.
वा वा वा.
तर आपल्या गावरान चव या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी एकदम छान झाली आणि आता दादा आणि वहिनी चाललेले आहेत घरी. तर हे बघा हळदी कुंकू
आता काय
इकडं माझं
आमचं सई बाळपणे.
आई माझी बोर प्लस
ए तुम्ही लावा ना एकमेकीला.
मी नाही घेतली.
आणि इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या.
हळदच नाही वाटत.
या दोघींना दे दर्शन घेता मी.
ती माझी आहे. तू मला माझ्याकडे नाही.
वहिनी, संक्रांत जवळ आली, नाव नाव घ्यायला पाहिजे ना आता.
आता
आता सगळं हळदी कुंकू झालं, आता नाव नाव घ्या दोघी पण, दोघींनी पण नाव घ्यायचं आता.
बघ बरं.
नका.
पाचवी पांडव, सहावी द्रौपदी, सातवी सती, आठवा कर्ण, जयराम पाटलांचं नाव घेते, लक्ष द्या पूर्ण.
वा वा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
मला
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते सोनाली, लक्ष द्या, लक्ष द्या सारे. आत्तरवाळीत पत्तरवाळी, पत्तरवाळीत भात, भातात वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. ज्ञानदेवरावांचं नाव घेते, आता तरी नाव घ्या म्हणण्याचा आग्रह सोडा.
वा वा वा, खूपच छान. माझ्यापेक्षा पण खूप मोठी दिसली हा. म्हणजे एवढं.
लाव.
तू लाव ना.
मैत्रीण आहे बाळा तुझी.
लाव आता अंजनी तू.
वा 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 वा.
तू लाव अंजनी आता.
कमी बुडा जरा.
इकडे बघा.
छान.
अशा हातात हात द्या दोघी जण, फ्रेंड फ्रेंड.
हा.
हा काय, हा तसं हा.
हे बघा फ्रेंड. नाव सांगा ना दोघी पण. तुझं नाव सांग.
हिंदवी.
पूर्ण.
हिंदवी नांदेव शिंदे.
तू?
नाही, अंजनी.
अंजनी.
पूर्ण.
जयराम शेळके.
अंजनी जयराम सारखे.
हा, छान.
होय, शेळके आज.